नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी माझ्या, आत्ता मी जो परवाच जो व्हिडिओ अपलोड केला होता, पती आणि वडील दोन्ही नाहीत आणि सर्व माझ्या बहिणी ज्या परित्यक्त्या आहेत, विधवा आहेत, निराधार आहेत आणि ज्या बहिणींना कोणीच नाही, अशा बहिणींना तुमच्यासाठी हा जो मी परवा बघा हे ते दाखवलेला आहे, मी स्क्रीनवर दाखवते. हा व्हिडिओ मी परवा अपलोड केला होता बघा, 1 डे ॲगो. पती वडील दोन्ही नाही, विधवा परित्यक्त्या निराधार एकल महिला तुमच्यासाठी, तर तुमच्या सर्व समस्यांवर उपाय असे या व्हिडिओचे टायटल होते, eKYC सर्व समस्यांवर उपाय. तर या व्हिडिओला ज्या बहिणींनी प्रश्न विचारलेले आहेत, कमेंट्स केलेले आहेत, त्या सर्व कमेंट्सला आज आपण उत्तरे देणार आहोत. सर्व तुमच्या प्रश्नांना उत्तरे सांगणार आहेत आणि पर्याय सांगणार आहे तुमच्या eKYC समस्यांवर. तुमच्या सर्व eKYCबद्दल ज्या काही समस्या आहेत, जे काही प्रश्न आहेत, जे तुम्ही कमेंट्स केलेले आहेत या व्हिडिओवर, त्याच्यावर आपण सर्व आज अधिकृत उत्तरे देणार आहोत, उपाय बघणार आहोत आणि उत्तरे तुमच्या सर्व कमेंट्सला मी उत्तरे देणार आहेत. तर सर्व लाडक्या बहिणी, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि माझ्या सर्व माझ्या बहिणी, सर्व मैत्रिणी, सर्व माझ्या महिला, सर्व माझी संपूर्ण माझे यूट्यूब परिवार तुम्हाला सांगत आहे प्रेमाने की तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि जर तुम्ही अजूनपर्यंत माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर तुम्ही घंटीचे बटन दाबून ऑल तुम्ही हा पर्याय निवडा, म्हणजे चॅनल सबस्क्राईब पण होईल आणि तुम्हाला माझा पुढचा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल, म्हणजेच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये घंटी वाजेल, तुम्हाला मेसेज येईल की माझ्या चॅनलवर नवीन व्हिडिओ आलेला आहे किंवा सरकारने काही नवीन अपडेट आणलेले आहे, नवीन बातमी आलेली आहे. आपल्या सर्व सरकारी योजनांबद्दल असू दे, eKYCबद्दल असू दे, आधार कार्ड, पॅन कार्डबद्दल असू दे, सर्व माहिती तुम्हाला मिळेल. तर लाडक्या बहिणी बघा, आता तुम्हाला इथे सर्व मी स्पष्ट सगळे तुमच्या सर्व बहिणींच्या मी कमेंट्स या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत आणि ज्या बहिणींनी मला फोन नंबर विचारले होते अंगणवाडी कार्यालयाचे, त्यांच्यासाठी मी फोन नंबर पण आणलेले आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फोन नंबर पण देणार आहे. तर ही ताई कोण आहे? राजश्री पटाडे. तर ताई, मला पती आणि वडील नाही, मी मोठ्या भावाचा आधार नंबर टाकून eKYC केली, सक्सेसफुल मेसेज आला आहे. सुरुवातीला लाडकी बहीण अर्ज भरला तेव्हा पतीचे मृत्यू प्रमाणपत्र दिले आहे, तरी पण अंगणवाडी सेविकाकडे प्रत द्यावी लागेल का?
तर हो ताई, तुम्हाला पुन्हा ती तुमच्या मृत्यू प्रमाणपत्र जे आहे ना ते तुम्हाला पुन्हा अंगणवाडी कार्यालयात जाऊन द्यावं लागेल किंवा तुम्हाला ऑनलाईन पण तुम्ही अपलोड केलं तरी पण चालेल. हां ताई, जर द्यावी लागेल तर मी संभाजीनगर N3मध्ये राहते, तर जवळपास अंगणवाडी सेविका नाही तर कुठे जायचे आहे ते सांगा. तर मी तुमच्यासाठीच अंगणवाडी कार्यालयाचा फोन नंबर आणलेला आहे. याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेवटी फोन नंबर पण देणार आहे. तुमच्यासाठी मी फोन नंबर शोधून आणलेला आहे ताई, तुम्हाला मी या व्हिडिओच्या शेवटी फोन नंबर पण देते हां अंगणवाडी कार्यालयाचा. पुढच्या ताईची कमेंट आहे सोनी शेखदार. ताई माझे मिस्टर हयात नाही आणि वडीलही हयात नाही, मला 2 छोट्या मुली आहेत. मी दिराच्या नावाने eKYC केली आहे, माझी eKYC successful झाली आहे, मला पैसे मिळणार का नाही? हो ताई, का नाही मिळणार? तुमची eKYC झाली ना, तुम्ही दिराचा नंबर दिला ना तर चालेल हं ताई, कारण की तुमच्या मिस्टरांचं ब्लड रिलेशन आहे ना तुमच्या दिराशी, म्हणजे सख्खे भाऊ झाले ना ते तुमच्या मिस्टरांचे, तर चालेल तुमची eKYCला तुम्ही तुमच्या दिराचा नंबर देऊन eKYC केली ना तर चालणार आहे हां ताई, आणि तुमची eKYC successful झालेली आहे, तर आता काही काळजी करायची गरज नाही. परंतु मी तुम्हाला एक सांगू का ताई, आता मिस्टरांचं जर असेल किंवा वडिलांचं जर मृत्यू प्रमाणपत्र जर असेल तर तेही तुम्ही देऊन टाका. हां, अंगणवाडी कार्यालयात द्या किंवा ऑनलाईन तुम्ही आपली वेबसाईट जेव्हा येईल तेव्हा तुम्ही अपलोड करा, काही हरकत नाही. मी कांचन चव्हाण, सातारा. मी एकटी राहते. माझ्या नवऱ्याने दुसरे लग्न केले आहे. माझा डिवोर्स झाला नाही. मी डिवोर्स पेपर कुठून आणणार? माझा नवरा OTP सांगणार नाही. माझे वडील आई दोघी वारले आहेत. मला कोणीच नाही, तर मी KYC कशी करणार ते सांगा. तर ताई तुम्हाला ब्लड रिलेशनमध्ये म्हणजे सख्खी बहीण, सख्खा भाऊ किंवा कोणी आहे का, किंवा तुम्हाला मुलगा वगैरे आहे का? जर तुम्हाला कोणीच नसेल, तुम्हाला तुमच्या सख्खा रक्ताच्या नात्याचं कोणीच जर नसेल तर तुम्ही काय करा, तुम्ही हाफ KYC करा फक्त आणि सोडून द्या. ओके ताई, तुम्ही हाफ KYC करायला विसरू नका. म्हणजे काय, पहिली प्रक्रिया eKYCची, जसे की स्वतःची eKYC तुम्ही पूर्ण करून घ्या. पुढची ताई काय आहे, नसीम अन्सारी. ताई मला कोणीच नाही, मी काय करू? आता मी तेच सांगितलं ताईला पण की कोणीच जर तुम्हाला नाही आहे ना तर तुम्ही हाफ KYC पूर्ण करा, म्हणजे स्वतःची eKYC पूर्ण करा.
तुम्ही स्वतःची ekyc पूर्ण करणे म्हणजेच हाफ ekyc पूर्ण करणे आहे. स्वतःची तुम्ही ekyc पूर्ण केली ना की सरकारला कळेल की तुम्हाला कोणीच नाही आहे, म्हणून तुम्ही सेकंड OTPसाठी कोणाचाही आधार नंबर देऊन तुम्ही सेकंड OTP पूर्ण करून ekyc पूर्ण केलेली नाही असं सरकारला कळेल. ओके, आता आपण पुढची कमेंट बघूया. मनीषा पांडगळे, मी हाफ KYC केली आहे पण अजून अंगणवाडीमध्ये घेत नाही डॉक्युमेंट. मी अविवाहित आहे आणि मला वडील नाही. मी घाटकोपरमध्ये रमाबाई कॉलनीमध्ये राहते. ओके, तर ताई हाफ KYC केली आहे तुम्ही, ओके, ते चांगलं आहे. आणि अंगणवाडी सेविका तुमच्या जवळपास जे काही, आता तुम्ही कुठे म्हटला घाटकोपरला ना, तर घाटकोपरला किंवा तुमच्या आजूबाजूला आणखी जवळ किंवा थोडंसं लांब जरी तुम्ही थोडा गेलात आणि तिथे जरी तुम्हाला अंगणवाडी कार्यालय मिळालं तरीसुद्धा तुम्ही तिथे जाऊन तुमची कागदपत्र तिथे जमा करा आणि eKYC पूर्ण करा. ओके. दिव्यांका मिस्त्री, ताई मी डोंबिवली ईस्टला राहते. मी माझ्या मामाचा आधार देऊन eKYC केली आहे. माझा डिवोर्स झाला नाही, आमच्या अंगणवाडी नाही. अच्छा, तुम्ही डोंबिवलीला तुमच्यामध्ये अंगणवाडी नाही आहे का? तर थोडंसं मी तेच आत्ता सांगितलं की तुमच्या घराजवळच अंगणवाडी असेल असं नाही ना, तुम्ही थोडंसं लांब किंवा जवळपास जे काही असेल ना अंगणवाडी कार्यालय तिथे शोधा तुम्ही आणि तिथे तुम्ही जाऊन तुमचे कागदपत्र द्या. पुढची ताई कोण आहे? प्रगती जाधव. मी विधवा आहे, ऐरोली सेक्टर 15. माझे कागदपत्र या अंगणवाडीत घेऊन गेलेली, ते बोलतात आमच्याकडे अपडेट आले नाही, त्यामुळे आम्ही कागदपत्र घेऊ शकत नाही, तर मी कुठे जाऊ ते सांगा. तर ताई तुमच्या थोडंसं तुम्ही आणखीन घराजवळ जा किंवा मेन ठिकाणी जा, जसे की तुमच्या घराच्या जवळ मेन एरिया कोणता आहे तिथे तुम्ही जवळपास, असं नाही की घराच्या जवळपासच पाहिजे, तुमचा जो मेन एरिया आहे, लँडमार्क जे आहे तिथे तुम्ही जा आणि अंगणवाडी कार्यालयात तिथे जाऊन शोधा आणि तिथे जाऊन तुम्ही तुमचे कागदपत्र द्या. पूनम चिखलकर, आणि रेशन कार्डवर माझा एकटीचं नाव आहे तर मी काय करावे? तर ताई तुम्ही तुमची हाफ eKYC पूर्ण करून घ्या. पुढची ताई काय आहे? ताई मी आज अंगणवाडी कडे जाऊन मी माझे सर्व पेपर देऊन आली, त्यांनी एक फॉर्म भरून घेतले आणि मी परत eKYC करून बघितली तर मला मेसेज आला की eKYC प्रक्रिया पूर्ण आहे. वा वा वा, अभिनंदन ताई. दीपिका फाटक, ताई खूप खूप अभिनंदन, तुमची eKYC ही पूर्ण झालेली आहे. तर बघा, मला आता एका भावाने मला कमेंट केली होती, तर ते म्हटले की असं काही नाही आहे म्हणे, अंगणवाडी काही घेत नाही आहे म्हणे अंगणवाडी कार्यालयात कागदपत्र. तर बघा आता या ताईने, ही ताई कुठली आहे, ठाणे जिल्हा टिटवाळा. आता ठाणे जिल्ह्यामध्ये टिटवाळ्यामध्ये अंगणवाडी कार्यालयामध्ये या अंगणवाडी सेविका प्रमाणपत्र म्हणजे डॉक्युमेंट्स घेत आहेत. भरपूर ठिकाणी पंढरपूरला सुद्धा अंगणवाडी सेविका कागदपत्र घेत आहेत. तर या ताईचं मी खूप अभिनंदन करत आहे, टिटवाळ्याची ताई दीपिका फाटक ताई. तर सर्वांनी आपल्या जवळपास असू दे किंवा थोडं लांब असू दे, अंगणवाडी कार्यालयाची चौकशी करा आणि तुम्ही अंगणवाडीमध्ये तुमचे कागदपत्र देऊन eKYC पूर्ण करा. तर हा बघा, मी तुम्हाला संभाजीनगर अंगणवाडी कार्यालयाचा फोन नंबर देत आहे. एक कोणीतरी शेख ताई होती आणि अजून एक ताई होती, त्यांनी मला नंबर विचारला होता. आणि हे पिंपरी चिंचवडचा पण मी तुम्हाला नंबर देत आहे अंगणवाडी कार्यालयाचा. तर तुम्ही हे दोघी नंबर नोट करून घ्या आणि फोन करा ऑफिस टाईममध्ये त्यांना. ओके.